सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
LED मासेमारीवर कडक कारवाईला सुरुवात झाली आहे. रिफायनरी प्रकल्पाप्रमाणे LED मासेमारी सुद्धा उद्धव ठाकरे हद्दपार करतील. शिवसेना पारंपरिक मच्छीमारांच्या सोबत आहे, त्यामुळे मच्छीमारांनी मतदानावरील बहिष्कार मागे घेऊन शिवसेनेच्या पाठीशी राहण्याचे आवाहन आमदार वैभव नाईक यांनी केले. पाहूयात काय म्हणाले वैभव नाईक.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोकण किनारपट्टीवरील मच्छीमारांनी उद्धवजींची 8 दिवसानंतर LED लाईटच्या विरोधात या ठिकाणी भेट दिली. किनारपट्टीतील मच्छीमारांना उद्धवजींचा विश्वास वाटला. ज्याप्रमाणे नाणार उद्धवजींनी रद्द केलं, त्याचप्रमाणे किनारपट्टीवरील LED सुद्धा या ठिकाणी चालू आहे मासेमारी, ती बंद होण्यासाठी या ठिकाणी उद्धवजींना साथ घातल्यानंतर गेल्या 8 दिवसामध्ये जवळजवळ 10 ट्रॉलर या किनारपट्टीतील रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, या ठिकाणी 10 ट्रॉलर या ठिकाणी पकडलेले आहेत. माननीय उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली, रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली निर्मला, देशाच्या संरक्षण मंत्री निर्मला नारायण व या ठिकाणी गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्याकडे शिष्टमंडळ भेटल्यानंतर ही कारवाई आता कडक करण्याचे शासनाने धोरण अवलंबलेलं आहे. जे ट्रॉलर पकडले ते ट्रॉलर या ठिकाणी निश्चित सुटणार नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी पर्सेंटवर ज्याप्रमाणे शिवसेनेच्या माध्यमातून मी या ठिकाणचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी बंदी आणली, त्याचप्रमाणे LEDवर सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने LED हा संपूर्ण किनारपट्टीचा विषय आहे आणि त्यामुळे मोठा दबाव या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जे मोदी सरकार येणार आहे त्यामध्ये शिवसेनेचा मोठा या ठिकाणी सहभाग असणार आहे. त्यामुळे निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या मच्छीमारांना माहिती आहे की LED बंदी ही उद्धवजी करू शकतात, शिवसेना करू शकते. त्यामुळे आपल्यामार्फत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मच्छीमारांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी जी आपण मतदानावर बहिष्कार टाकला आहे तो बहिष्कार या ठिकाणी रद्द करून आपण मतदानात भाग घ्यावा आणि शिवसेनेवर पुन्हा एकदा विश्वास दाखवावा. शिवसेनेने ज्याप्रमाणे कोकणवासियांवर नेहमीच या नाणारचा प्रकल्प रद्द व्हावा म्हणून या ठिकाणी जे आश्वासन दिलं ते पूर्ण केलं. आशियातील मोठा प्रकल्प या ठिकाणी होता, त्याप्रमाणे LED सुद्धा रद्द करण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी उद्धवजी कडक भूमिका या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे उद्धवजींवर विश्वास ठेवून, शिवसेनेवर विश्वास ठेवून आणि या विभागात स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्यामार्फत या ठिकाणी आवाहन करतो की या ठिकाणी मच्छीमारांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदानात सहभागी व्हावे.